जय महाराष्ट्र मित्रांनो, आता स्वयंपाक करा अगदी स्मार्ट आणि वेगवान पद्धतीने या ओरिएंट इन्फ्राटेक कुकटॉप सोबत. तर मित्रांनो, हे इंडक्शन ओरिएंटचं आहे. हे तुम्हाला खोलून दाखवतो, याच्यामध्ये काय काय ऑप्शन आहे, काय काय फीचर्स आहेत ते मी याला अनबॉक्सिंग करून दाखवतो. हे बघा, याची पॅकिंग पण भरपूर मजबूत आहे. चला तर याच्यामध्ये काय काय ते बघू. हे आहे ग्रिल, जे याच्यामध्ये आपण याच्या वर ठेवण्यासाठी आहे. तर मित्रांनो, हे आहे ओरिएंटचं इन्फ्राटेक कुकटॉप. पाहायला सुंदर आहे, आकर्षक डिझाईन आहे. हे बघा डिझाईन. हे आहे ओरिएंटचं कुकटॉप. हे गोल्ड रिंग टच पॅनल सोबत आहे. याच्यामध्ये हे चार ऑप्शन दिलेले आहेत. Deep fry आहे, रोटी आहे, करी आहे, बॉयल आहे, टायमर दिलेला आहे, ऑन ऑफ दिलेला आहे. आणि हे जे आहे स्टीलचं, हे स्टीलची ग्रिल आहे, जे या इंडक्शनची कॅपॅसिटी 6 kg आहे. ते अशा पद्धतीनं इथं ठेवतात आणि याला आपण सुरू करून दाखवू. तर चला, आपण याला इलेक्ट्रिक जोडलेला आहे, तर आपण चालू करून बघू. पहा, तर हे आहे डिस्प्ले, सध्या ऑफ आहे आणि आपण चालू करू याला. हे टच पॅनल आहे, जसं आपल्याला जे पाहिजे ते. सध्या मी रोटी करतो, रोटीवर टच करत आहे. हे झाली ऑन. इथं डिस्प्लेमध्ये दिसत आहे व्होल्टेजचं कसं आहे काय आहे. तर त्याच्यामध्ये मी रोटीमध्ये टच करत, जसं रोटी बनवायचं आहे तिथं. आता हे सुरू झालेलं आहे आणि इथं याची जे स्पीड आहे हे इथं स्पीड समजते. मग इथं तुम्ही कमी करू शकता. हे प्लस मायनस आहे, मायनसमध्ये तुम्ही कमी कमी करू शकता. जे तुम्हाला रोटी जेवढी पाहिजे तेवढी. याला 100च्या खाली करता येत नाही, त्याच्यावर तुम्ही वाढू शकता. अशी हे वाढते 650पर्यंत रोटीमध्ये.
हे असं इंडक्शन आहे आकर्षक डिझाईनमध्ये आणि फिनिशिंगमध्ये. तर हे आपण लक्ष्मी सेल्स याच्यामध्ये ऑफर देत आहे. तर ती ऑफर अशी आहे की 999 रुपये घेऊन या आणि 99 रुपये हप्त्याप्रमाणे घरी घेऊन जा. हा हप्ता आपल्याकडे 7 दिवसाचा असतो. तर 7 दिवसाले तुम्हाला 99 रुपये हे आमच्या QR कोडवर टाकावं लागेल, नाही तर मग इथं दुकानवर आले भरले तरी चालेल. धन्यवाद.